नाही, मी तिला मी भरपूर असं बघत होते, चाचपत होते तिला की काय, पण तिचं तसं काही दिसलं नाही मला.
हं.
आणि मी तिला लहानपणापासून, माझी काही फारशी काही असं इच्छा नव्हती की असंच परत अजून म्हणजे अजून काहीतरी वेगळं करा ना, आता आम्ही दोघंही त्याच्यात आहेत काय. आणि ती हुशार होती खूप, स्पोर्ट्समध्ये पण चांगली होती, अभ्यासात चांगली होती.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे असं मला वाटायचं की काहीतरी वेगळं करावं तिने. त्याच्यामुळे मी चाचपलं होतं आणि तिला काही तसाही, म्हणजे she was very confident, confident मुलगी होती, पण ॲक्ट्रेस किंवा अशा तिचं कधीच, कारण माझ्या मते ना आमच्या घरचं वातावरण बेसिकली माझं जे तिच्या आयुष्यातला प्रेझेन्स होता हा अत्यंत साध्या दुसऱ्या आयांसारखा होता. तिला मी कधीच जाणवू दिलं नाही की मी काही काम करते आणि मी खूप लिमिटेड काम केलं. ती झाल्यानंतर सुद्धा मी कामं तशी काही खूप नाही केली, टेलिव्हिजनमध्ये करत, म्हणजे बीइंग अ स्टार किंवा being a wife of a big star Marathi films करत होते मी फिल्म्स, नाही असं नाही, पण तिला असं कधी आम्ही आम्हीच स्वतः इतके साधे अस म्हणजे घरातलं असं आमचं वातावरण असल्यामुळे तिला असं कधी जाणवलं नाही. त्याच्यामुळे तिने ग्लॅमर कोशंट डोक्यात ठेवून कधीही ॲक्टर व्हायचं असं मनात ठेवलं नव्हतं.
हं, हं.
जेव्हा ती दहावी बारावी नंतर तिला नाही कॉलेजच्या फायनल इयर्समध्ये ती डान्स शिकली, कथक. तर कथक मध्ये अभिनय असतो, तर कथकचा अभिनय तिला तो जेव्हा करताना तिला खूप आवडायला लागलं.
हं.
मग तिने एक एक पुढच्या शिक्षणासाठी तिने फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय केलं होतं, पण मीनवाईल तिने एका फिल्म इन्स्टिट्यूटच्या कोर्सला एस ओ पी लिहिला, एस ए पाठवला होता, तिची निवड झाली, तिने तो कोर्स केला आणि त्या कोर्समध्ये जे भेटले त्याच्यातनं तिला एक प्ले करायला सांगितलं आणि तो प्ले त्या डिरेक्टरनी त्याच्या तालमी एक महिना घेतल्या.
हं.
म्हणजे एका महिन्यात त्या मुलीला एक महिना तिला असं काही शिकवून गेला, म्हणजे आनंद देऊन गेला, प्रचंड आनंद देऊन गेला की तिला कधीही तिथे असं वाटलं नाही की काय आता बस करा यार किती, नाही, तिला खूप आनंद मिळाला त्या प्रोसेसमध्ये.
हं. हं.
आणि जेव्हा तिला तो आनंद खूप झाला ना तेव्हा तिने ती जी तिची पुढची ॲडमिशन होणार होती त्यावेळेला तिने आम्हाला सांगितलं की एवढे पैसे घालून आपण तुम्ही मला पाठवताय, पण तसं न करता मला इथेच काहीतरी करायचंय.
हं.
मग हे जेव्हा तिने सांगितलं आणि तिने ते नाटक जेव्हा आम्ही बघितलं तिचं, तिने सांगितलं ते गोष्ट वेगळी, पण ते नाटक बघायला पण आम्ही एन सी पी एला जेव्हा गेलो, हे आणि मी दोघंही गेलो, ते नाटक बघितल्यानंतर मग ह्यांनी तिला
ओके.
ते नाटक पाहिलं आणि मला कळलं की ह्याच्यात तर स्पार्क आहे.
She has a spark which I never knew ever. कारण मी तिचा विचार ॲज अन ॲक्टर कधीच केला नव्हता. कारण जिथपर्यंत मला काही दिसत नाही तिथपर्यंत मी तिचा विचार का करू? मला शेवटी माझं पिक्चर बनवायचं आणि ते ऑडियन्स करता बनवायचं आहे, माझ्या स्वतः करता बनवायचं नाही आहे मला. ते मला दिसलं तिच्यात. मी म्हटलं यार इस-, इसमें बात है, हिला घेऊन पिक्चर केलं पाहिजे, हिच्यात आहे ते काहीतरी.
<chuckles> आणि मग ते त्यांनी तेव्हाच तिला ते पिक- नाटकानंतर विचारलं पिक्चरमध्ये विचारलं.
गाडीतून जाताना आम्ही एकत्रच परत जात होतो, मी पुढे बसलो होतो, या दोघी मागे बसल्या होत्या. मी तिला म्हटलं की अगं श्रिया, चांगलं काम केलंस तू, मला आवडलं, पिक्चर बनवतो तुझ्याबरोबर, करशील का काम? ती म्हणाली स्क्रिप्ट द्या मला, मी वाचून सांगते तुम्हाला.
<chuckles> नाही, पण that was a very natural answer.
म्हणजे तिने काय, अ, रूडली किंवा तिने काय असा एक ॲटिट्यूड म्हणून नाही, it was what she felt she said. तिला तसं वाटलं बोला सांगावं असं मला. आणि मी म्हटलं मी, मी पण वाईट वाटून नाही घेतलं अजिबात, मला वाईट वाटलं नाही, माझीच पोरगी येते असंच बोलणं.
<chuckles>